प्युअर गावठी कोंबडीचा हा जो तुरा असतो हा छोटा असतो आणि खूप अशी ॲक्टिव्ह कोंबडी असते आणि त्यांचं वजन जास्तीत जास्त 1 किलोपर्यंत भरतं. आणि प्युअर गावठी कोंबडीला अंड्यावर येण्यासाठी 6 महिने कमीत कमी लागतात.
मग मला सांगा आर्यन, आता ही आपली जी गावरान कोंबडी आहे ही महिन्यातून किती अंडे देते आणि किती दिवस खुडूक राहते?
15 ते 17 पर्यंत प्युअर गावठी कोंबडी अंडे देते. त्याच्यानंतर मग 21 दिवस ती पिल्लं काढायला बसती. त्याच्यानंतर मग ते पिल्लं 2 महिने सांभाळती, मग परत अंड्यावर येऊन जाते. फिश वेस्ट, फिश मार्केटवरून आपण असं फिश वेस्ट त्यांना सांगून घेऊन येतो आणि कोंबड्यांना खायला टाकतो, कारण की फिशमध्ये भरपूर सारा कॅल्शियम असतं.
कॅल्शियममुळे काय होतं, म्हणजे जे काही आपण त्यांना बाहेरचं कॅल्शियम देतो ते म्हणजे कॅल्शियमचं प्रमाण भरत असेल त्यांचं
प्रमाण कमी होऊन जातं, कारण हे कॅल्शियम नॅचरल कॅल्शियम दिल्यामुळं अंड्यांचं प्रमाण पण भरपूर सारा वाढतं.
वाढतं. तर मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेत, सुंदर असं वातावरण झाले आणि आपण आलोय त्र्यंबकेश्वरमध्ये आणि तुम्हाला समोरच दिसत असेल खूप सुंदर असा गावरान कुक्कुटपालनाचा फार्म आहे. आणि या फार्मचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एक 17 वर्षाचा मुलगा आहे आर्यन, तो या फार्मचं संपूर्ण नियोजन पाहतोय. तर कशा प्रकारे हा फार्म चालवला जातो हे आज आपण त्याच्याकडून माहीत करून घेणार आहे. चला तर आर्यन आता आपल्यासोबतच आहे. नमस्कार आर्यन, कसं आहे तू?
नमस्कार. मस्त.
तर मला सर्वात प्रथम तुझं नाव आणि हा जो आपला फार्म आहे याचा काही ॲड्रेस सांग.
माझं नाव आर्यन सचिन तेजाळे. आपला फार्म तळेगाव काचुर्ली, त्र्यंबकेश्वर तालुका, जिल्हा नाशिकमध्ये आहे.
तर मला सांग, आता किती दिवस झाले तू कुक्कुटपालन करतोय, म्हणजे ह्या फार्मची एक संकल्पना कशी सुचते तुला?
मी 10वीच्या परीक्षा दिल्या, त्याच्यानंतर लॉकडाऊन पडलं, मग आम्ही इकडं फार्म हाऊसला राहायला आलो. मग तिकडं 2-4 कोंबड्या पाळलेल्या होत्या इकडं. मग तेव्हा संकल्पना सुचली आणि मग कोंबड्या वाढवत आता या स्तरापर्यंत केलेलं आहे.
मग आता आपला जो हा फार्म आहे याची सुरुवात तू कशी केली होती, म्हणजे किती कोंबड्यांपासून याची सुरुवात केली होती?
मी सुरुवातीला फक्त 4 कोंबडे आणि 1 कोंबडा आणलेला, आणि आता माझ्याकडे टोटल पॅरेंट स्टॉक 200 आहे आणि पिल्लं जवळपास 1001 पिल्लं झालेले आहे. 200 पॅरेंट स्टॉकच्याच आहे.
आर्यन, तू सुद्धा आता 2 ते 3 वर्ष झाला हा व्यवसाय करतोय आणि तू बोलला की अवघ्या 4 कोंबड्यांपासून तू सुरुवात केली होती.
हो,
मग आता आपल्या संपूर्ण फार्मवर किती कोंबड्या आहेत?
आता टोटल 225 पॅरेंट स्टॉक आहे, 200 कोंबड्या आहे आणि 25 कोंबडे आहे आणि 1000 जवळपास प्युअर गावठीचे पिल्लं आहे.
म्हणजे ज्या आपल्या मोठ्या अंडी देणाऱ्या कोंबड्या आहेत त्या 200 जवळपास.
225 आहे, 200 कोंबड्या आणि 25 कोंबडे.
हां, तर खूप लोकांना मार्केटमध्ये असा प्रश्न पडतो आर्यन की आपल्याकडे जर 100 कोंबड्या किंवा 200 कोंबड्या आहेत तर 200 कोंबड्यांपैकी किती अंडी रोज देतात गावठी कोंबड्या?
आता प्युअर गावठीचं अंड्यांचा रेशो 25 ते 30% असतो. म्हणजे 100ला 25 ते 30च्या आतमध्ये धरा तुम्ही अंडे डेलीचे.
डेलीची. तर मग आपल्या फार्मवर किती अंडे निघतात?
आपल्या फार्मवर जवळजवळ 40 ते 45, 30 असे याच्या आतमध्ये अंडे चालू असतात डेलीचे.
म्हणजे डेली तेवढे अंडी आपल्या फार्मवर निघतात.
हो, काय खूड होता, प्युअर गावठी खूड होता, मग त्यांची खूड मोडतो, मग परत ते 15 दिवसात अंड्यावर येऊन जातात.
तर आर्यन, तू आता बोलतोय की आपण प्युअर गावरान कुक्कुटपालनावर काम करतोय, मग खूप लोक मार्केटमध्ये आज गावरान कोंबडी काय आहे ते माहीत नाहीये.
हो
तर आज मार्केटमध्ये खूप सारी फसवणूक होती गावरान कोंबड्यांमध्ये की त्यांना हजार हजार पिल्ले दिली जातात, लोक पण घेतात.
हो,
तर त्यावर तुझं काय म्हणणे आहे?
तर 1000 पिल्लं प्युअर गावठीचे म्हणजे ते पण वन लॉटमध्ये, ते कुठं शक्यच नाही आहे, कारण की यांचा अंड्यांचा रेशो पण कमी असतो. वन टाईम तुम्हाला ओरिजिनल भेटेल लईत लई जास्तीत जास्त 200 किंवा 300, त्याच्यापेक्षा जास्त जर कोणी ओरिजिनल गावठी देत असेल तुम्हाला सांगून, तर एकदा पूर्ण विचारपूस करून मग पिल्लं घ्या, कारण की ओरिजिनल गावठीचे 1000 पिल्लं कुठं शक्यच नाही.
मग तू जेव्हा ह्या व्यवसायात उतरला तर तू असं का ठरवलं बुवा आपण गावठीमध्येच काम करायचं? कारण की वेगवेगळ्या ब्रीड्स पण होत्या, सोनाली होत्या, कावेरी होत्या, गावठीमध्येच का?
प्युअर गावठीला मार्केट पण चांगलं आहे आणि ही म्हणजे या सर्व बनवलेल्या जाती, ही आपली परंपरेनुसार चालत आलेली जात आहे. मग मला करायचं होतं प्युअर गावठीमध्येच, म्हणून मग मी फार्म केला.
तर आर्यन, कसं आहे आता पोल्ट्री व्यवसाय म्हणलं की त्यावर खाद्यावर खूप खर्च होतो आणि मग कुठेतरी तो पोल्ट्री व्यवसाय जे काही आपलं कुक्कुटपालन ते आपल्याला परवडत नाही.
हो हो,
मग याचं फीड मॅनेजमेंट तू कसं करतोय?
फीड मॅनेजमेंट आता तुम्ही बघू शकता, हे हॉटेल वेस्ट आहे. इकडे आजूबाजूच्या हॉटेलवाल्यांशी कॉन्टॅक्ट करून आपण त्यांच्याकडे एक ड्रम ठेवतो, त्याच्यात ते आपल्याला हॉटेल वेस्ट भरून ठेवतात, त्यांचं उरलेलं जे जेवण असतं ते भरून ठेवतात, ते आपण जाऊन कलेक्ट करून आणतो आणि कोंबड्यांना खायला टाकतो. आणि अजून एक म्हणजे हे फिश वेस्ट, फिश मार्केटवरून आपण असं फिश वेस्ट त्यांना सांगून घेऊन येतो आणि कोंबड्यांना खायला टाकतो, कारण की फिशमध्ये भरपूर सारा कॅल्शियम असतं,
कॅल्शियममुळे काय होतं म्हणजे जे काही आपण त्यांना बाहेरचं कॅल्शियम देतो ते म्हणजे कॅल्शियमचं प्रमाण भरत असेल त्यांचं
प्रमाण कमी होऊन जातं, कारण हे कॅल्शियम नॅचरल कॅल्शियम दिल्यामुळं अंड्यांचं प्रमाण पण भरपूर सारा वाढतं.
वाढतं.
आणि तिकडे तुम्ही बघा हे व्हेजिटेबल वेस्ट, भाजीपाला वेस्ट, त्याच्यात तुम्ही बघा कोथिंबीर आहे, पालक आहे, टमाटे आहे, कोबी आहे, हे पण असं आवडीने कोंबड्या खातात. हे पण खाली संध्याकाळचं वेस्टेज असतं, तेच आपण घेऊन येतो आणि टाकतो.
म्हणजे हे तू आता कुठून आणतोय?
याच्या हे आपल्या आजूबाजूचे जे मार्केट असतात, लोकल मार्केट, तिकडून घेऊन येतो आणि आणून टाकतो यांना खायला. याच्यामुळं काय होतं, 70% आपला खायचा खर्च कमी होतो.
म्हणजे त्यांना फक्त 30% आपल्याला जे मका, ज्वारी, भरडा जे असतं आपण करतो तेवढंच फक्त लागतं. 70% त्यांना आपण याच्या वेस्टवरच पाहतो,
हे जवळपास पाहायला गेलं तू 90% खाद्याचा खर्च सध्या वाचवतोय आपल्या फार्मवर.
वाचवतो. हो
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू आता ह्या उकिरड्यावर ही जी सावली केली आहे ती खूप म्हणजे चांगलं केली आहे, तर ही एक संकल्पना तुला कशी आली?
हो. आता असं उन्हातान्हाचं पक्षी बाहेर आपला सकाळी 7 वाजता पक्षी बाहेर सोडला जातो, मग दिवसभर तो फ्री रेंजलाच असतो. मग खायला यांना वेस्ट खायला असं ऊन नको जास्त लागावं, कारण की आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यात ऊन असं खूप सारं लागतं, मग परत रोग यायचे चान्सेस असतात. त्याच्यामुळं असं सावली अशी भरपूर ठिकाणी अशी सावली केलेली आहे की जेणेकरून त्यांना ऊन लागू नये.
तर आर्यन, आता आपला जो हा संपूर्ण कुक्कुटपालनाचा जो शेड आहे एवढा सुंदर तू बनवलाय, तर हा संपूर्ण ही जागा किती आहे, एरिया किती आहे हा?
हा टोटल 10 गुंठे जागा आहे. 10 गुंठे जागेला आपण अशी जाळी मारलेली आहे आणि त्याला ग्रीन नेट लावली आहे. त्याचं कारण कुत्रे मुंगूस आतमध्ये येऊ नये, आपल्या पक्ष्यांना काय हानी होऊ नये म्हणून आपण अशी जाळी मारलेली आहे. आणि दिवसभर मग पक्षी आपण अशा फ्री रेंजला मोकळे ठेवतो.
आपले जे पॅरेंट स्टॉक आहेत, आपल्या ज्या अंड्यावरच्या कोंबड्या आहेत, तर त्यांची अंडे घालण्याची सोय तू कशी केली आहे?
आता आपला शेड आहे, इथं आपण त्यांना अंडे घालण्याची सोय केलेली आहे, या बघू आपण.
कोंबड्या रातमध्ये मग निवाऱ्यासाठी पण आतमध्ये.
हो, शेडमध्येच असतात. आता हे बघा तुम्ही, अशा आपण पाट्या लावलेल्या आहे, अशा कोंबड्या इकडे येऊन अंडे घालतात. हे बघू शकता, हे बघा असे अंडे घालतात. प्रत्येक पाटीत असे 2-2 3-3 अंडे दिसतील तुम्हाला. हे बघा. आणि हे वरती बघाल, हे असं बांबू लावलेलं आहे, कारण की आपला गावठी पक्षी झाडावरचा पक्षी आहे, त्यांना आपण आता शेडमध्ये झाड तर नाही लावू शकत, तर मग आपण असे बांबू लावले, कारण की रात्रीचा एक पण पक्षी खाली बसत नाही, सर्व वरतीच बसलेले असतात बांबूंवर.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हे जे गावरान अंडे आपल्याला दिसतात यांची साईज एकदम म्हणजे असे छोट्या साईजचे असतात, जास्त मोठे नसतात.
हो, छोटीशी अशी मीडियम साईज असतात असं. हे बघा, प्युअर गावठी कोंबडीचा अंडा.
तर या ठिकाणी तू या सगळ्या टोकऱ्या या ठिकाणी ठेवल्या, त्याचप्रमाणे इथं रॅक पण केले जाते.
हो, हे पण अंडे घालण्यासाठीच केलेले आहेत.
तर मग मला सांग आता तू हे झालं तर हा झाला आपला पॅरेंट्स कोंबड्याचं शिक्षण.
हो,
मग जी काही आपली ब्रूडिंग रूम आहे किंवा ज्या ठिकाणी आपण मोठी झालेली पिल्ले ठेवतो ते सेक्शन वेगवेगळे असेल तुझे, ते पण सेक्शन आता दाखवा मला.
पिल्ले ठेवतो. हो, वेगळे वेगळे केलेले आहेत. आता या दाखवा. हा आपला 1.5 महिन्याचे पिल्लांचा सेक्शन. तिथं 1.5 महिन्याचे पिल्ले आता सर्व 1.5-2 महिन्याचे असे मिक्स पिल्ले आहे सर्व. हे त्यांना पहिले सुरुवातीच्या काळात त्यांना असं हे लागतं, हीट लागते, टेम्परेचर लागतं. मग टेम्परेचरसाठी आपण असा एक इलेक्ट्रिक ब्रूडर लावलेला आहे. असे यांना बांबू वगैरे केलेत बसायला. बाकी दिवसभर असे फ्रीलाच असतात पिल्लं.
मग मला सांग आता, ही जी पिल्लं आहे यांना सुरुवातीच्या काळात तू कोणतं फीड देतोय?
त्यांना आपण 15 दिवस प्री स्टार्टर देतो आणि 15 दिवस स्टार्टर फीड देतो. त्याच्यानंतर त्यांना आपण 70-30चा रेशिओ ठेवून फीड कमी कमी करत जातो आणि गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ त्याच्यावर पूर्णपणे आणतो.
मग ज्यावेळेस आपण ही पिल्लं निघतात आपल्या फार्मवर, आपण पिल्लं काढतोय, तर तू आता बोलला की काही तू मशीनमधून पण काढतोय आणि काही पारंपरिक पद्धतीने पण काढतोय.
हो, काढतो, कोंबडी खाली काढतो. हो,
मग ज्यावेळेस पिल्लं निघतात, पिल्लं निघाल्यानंतर त्यांचं पुढचं नियोजन कसं राहतं, म्हणजे वॅक्सिन वगैरे कसं करताय तुम्ही?
त्यांना 30 दिवसासाठी आपण ब्रूडिंग रूममध्ये ठेवतो. 7व्या दिवशी लासोटा वॅक्सिन करतो, 14व्या दिवशी गंबोरा वॅक्सिन करतो, 21व्या दिवशी लासोटा बूस्टर आणि 28व्या दिवशी गंबोरा बूस्टर करतो. बाकी त्यांना कॅल्शियम वगैरे त्या कालावधीत दिलं जातं.
आता कसं आहे, आपली जी पोरं आहे तर ती बोलतात की जर गावरान कुक्कुटपालन सुरू करायचं किंवा पोल्ट्री फार्मिंगमध्ये उतरायचं तर त्यासाठी भांडवल खूप मोठं लागतंय. मग त्यावर तुझं काय म्हणणं आहे?
कशाला जास्त भांडवल लागतं? कोण म्हणतं 7 आणि 8 लाख रुपये लागतात? हे बघा, हा 40,000त मी शेड बनवलेला आहे. फक्त वरती गवत टाकलं, बांबूचे असे लावले, पत्रे लावून दिले, लाकडाचा दरवाजा बनवलेला आहे. फक्त 40,000त हा शेड बनवलेला आहे. उगाच तरुण पोरांना घाबरवलं जातं की पोल्ट्री व्यवसाय करायला 4 आणि 5 लाख रुपये लागतात. तसं काहीच नाही. हा 2,500 पक्ष्यांचा मी शेड फक्त 40,000 रुपयात बनवलेला आहे. या आपण
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू जे हे कंपाऊंड केलंय साईडनी, आता मी पाहिलं की या ठिकाणी तू फक्त ही ग्रीन नेट लावली आहे आणि हे संपूर्ण लाकडच वापरले या ठिकाणी, याला पण तू कमी खर्चात एकदम याचं नियोजन केलेलं आहे.
हो हो हो, हे एकदम कमी खर्चात आपण असं पार्टिशन केलेलं आहे. लाकडाची बल्ली आणि प्लास्टिकची जाळी आहे.
तर मग मला सांग आता तुला संपूर्ण किती खर्च आला ह्या कंपाऊंडला न्यायला?
सर्व धरूनच मी तुम्हाला 40,000 रुपये सांगितले, पार्टिशन आणि हा शेड 2,500 पक्ष्यांचा शेड धरून 40,000 रुपयात मी हा सर्व केलं.
फक्त 40,000 नियोजन झालं. तर मग ह्या शेडमध्ये काय?
तर या बघू, या शेडमध्ये बारीक पिल्ले आहे. आता तुम्ही बघा, हे 1 महिन्याचे पिल्लं आहे. 1 महिन्याचे पिल्लं आता आमची बुकिंग आहे, 1 महिन्याच्या पिल्लांची ऑर्डर आहे. तर आपण त्याप्रमाणे 1 महिनाभर पिल्लं इकडं सांभाळतो, त्यांचे वॅक्सिनेशन वगैरे करून त्यांना मग पिल्लं देतो. असे आपल्या फार्मवर स्वतः सांभाळून 1 महिन्याचे करून पिल्लं देतो.
तर आर्यन, आता खरंच तू खूपच सुंदर फार्म तुझा डेव्हलप केलाय आणि खूप चांगल्या प्रकारे तू कुक्कुटपालन करतोय.
हो
मग मला सांग, तू ट्रेनिंग घेतलं होतं का कुठे या व्यवसायाचं?
हो, मी असं ट्रेनिंग घेतलेलं आहे, पण मग मला असं वाटतं मी ट्रेनिंगच्या माध्यमातून माझ्या पप्पाचे पैसे असं वायाच घालवले. कारण की ट्रेनिंगमध्ये जे मी शिकलो ते केलं, नुसतं काढे हळद पाणी त्याच्याने काहीच झालेलं नाही आहे. उलटं माझं नुकसान झालं. माझे 150 एक पिल्लं त्या काढे हळद पाणी याच्यामुळं मेले उलटे. मी त्याच्यानंतर मग प्रॉपरली शिकून वॅक्सिनेशन वगैरे सर्व मेडिसिन वगैरे देऊन आता प्रॉपर पिल्लं सांभाळतो आहे.
आणि आता खरंच तुझं वय फक्त 17 आहे आणि तू एवढा चांगला स्वतःचा व्यवसाय डेव्हलप केला आहे, तर तुला या व्यवसायापासून महिन्याकाठी किती नफा मिळतोय?
महिन्याकाठी जर बघायला गेलं तर फक्त पिल्लांचे आणि सर्व धरून मला 1.5-1 लाखापर्यंत महिना पडतो.
तर आर्यन, आता जी आपली मराठी मुलं आहे ती कोणत्या ना कोणत्या व्यवसायात उतरायचा प्रयत्न करतात, पण त्यांना मार्केट कसं गेन करावं हे कळत नाही किंवा खूप असे फार्म आहेत जे सुरू झाले तर कालांतराने बंद पण पडलेत, तर त्यावर तुझं काय म्हणणं आहे?
हो, कळत नाही, बंद पडले. हो, बंद पडण्याचं कारण एकच की मार्केटिंग जमत नाही. तर मार्केटिंग सर्वात सोपं सांगायला गेलं तर मार्केटिंग आहे, पण ते जमत नाही कारण की लोकांपर्यंत पोचत नाही. आपण स्वतः आपण काय करतोय, किती क्वालिटीत काम करतोय, लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, त्यांना अगोदर समजलं पाहिजे, तेव्हा मग आपलं मार्केट होतं आणि आपला व्यवसाय ग्रो होतो.